Jamner तालुक्यातील पहूर कसबे विविध कार्यकारी सहकारी सोसायटीची चेअरमन व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक बिनविरोध झाली. माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या आदेशाने व आरोग्यदूत अरविंद भाऊ देशमुख यांच्या सूचनेनुसार हे निवडणूक बिनविरोध झाली असल्याचे सांगितले जात आहे. शेतकरी ग्रामविकास पॅनल सात जागांवर विजयी झाले होते, तर जय श्रीराम कृषी विकास पॅनल सहा जागांवर विजयी झाले. निवडणुकीच्या वेळेस दोन्ही पॅनलच्या बॅनरवर माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांचा फोटो होता. चेअरमन व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक बिनविरोध झाली असून माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांचे निष्ठावंत कार्यकर्ते व भाजपाचे कार्यकर्ते तसेच शेतकरी ग्रामविकास पॅनलचे विजयी उमेदवार युवराज भाऊ जाधव यांची चेअरमनपदी बिनविरोध निवड झाली, तर रंभाबाई जाधव यांची व्हाईस चेअरमनपदी बिनविरोध निवड झाली. यावेळी चेअरमन व्हाईस चेअरमन यांचा माजी सरपंच शंकरभाऊ जाधव, माजी सरपंच लक्ष्मण भाऊ गोरे, पॅनल प्रमुख विवेकभाऊ जाधव, शिवाजीभाऊ राऊत, ज्ञानेश्वरभाऊ करवंदे, योगेशभाऊ भडांगे, डॉक्टर जितेंद्रदादा घोंगडे, योगेश भाऊ बनकर, संदीप भाऊ जाधव, भागवत भाऊ जाधव, माधव भाऊ घोंगडे, प्रकाश भाऊ लासे, सुनील भाऊ बनकर यांच्यासह उपस्थित सर्व पदाधिकारी, पहूर कसबे सोसायटीचे अधिकारी कर्मचारी यांनी सत्कार केला व शुभेच्छा दिल्या.
कसबे पहूर विविध कार्यकारी सहकारी सोसायटी या सहकारी संस्थेच्या निवडणुकीनंतर चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांच्या निवडणुकीचा कार्यक्रम आज येथे पार पडला. या या निवडणुकीत युवराज जाधव हे चेअरमनपदी व आमच्या रंभा काकू जाधव या व्हाईस चेअरमनपदी यांची दोघांची बिनविरोध निवड झाली. शेतकरी विकास पॅनल या पॅनलचे हे दोन्ही उमेदवार होते. या शेतकरी विकास पॅनलच्या दोन्ही उमेदवारांचा येथे बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल त्यांचे मी शेतकरी विकास पॅनलचा प्रमुख म्हणून त्यांचं अभिनंदन करतो.
मी युवराज जाधव, विवेककारी सोसायटीची माझी आता निवड झाली आहे. मला ज्या सर्वांनी सहकार्य केलं त्यांचा मी विशेष ऋण आहे आणि तेराचे तेरा सभासदांचा विशेष ऋण आहे सदस्यांचा.
आज विकास सोसायटी पहूर कसबे चे निवडणुकीमध्ये दोन पॅनल होते. त्या दोन पॅनलपैकी एक शेतकरी विकास पॅनल, शेतकरी विकास पॅनलचे सदस्य युवराज जाधव हे आज चेअरमन म्हणून निवड करण्यात आली सर्वानुमते बिनविरोध, आणि रंभा काकू ही पण बिनविरोध व्हाईस चेअरमन म्हणून निवड करण्यात आली. तर गावाचं सर्व गाव खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कोणी काही इथे विरोध वगैरे न करता तेराच्या तेरा सदस्यांनी एकजुटीनं सोबत राहून सण काम करताय आणि त्यांनी तेराच्या तेरा उमेदवारांनी अ, एकमताने दोघे उमेदवारांना चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांची निवड केली. त्याच्याबद्दल मी सर्व विकास सोसायटीच्या नवीन अ, बॉडीचे, नवीन अ, नवनियुक्त बॉडीचे अ, सदस्यांचे खूप मनापासून आभार मानतो आणि यांचा यांना अ, यांच्या हातून आता पुढे विकास सोसायटीचा कारभार एक चांगल्या प्रकारे करतील अशी आशा आशा बाळगतो.